ह्या 7-8 दिवस झाले राजू, या निसर्गाले काय झालं काही समजून नाही राहिलं ना बाबा. दिवसा ऊन तपते न जसे 3-4 वाजले की निरा हे वारं उदान, अबाय पाणी, गारपीट, याच्यानं अमरावती जिल्ह्यात लयच लोक वज्जर कटायला ना. अचलपूर तालुक्यातही म्हटलं काल जा वारं उदान झालं, लय ठिकाणी की नाही झाडं पडले, संत्र्यात झाडं पडले. पण याच्यातही अजून अंजनगाव सुर्जी तालुक्यातल्या तुरखेड्यातला की नाही, हे आमचे वासुदेवराव मुंडे काका त्याच्या वावरातला पहा हो राजू, हो पा, केळीचा बगीचा झोपला हो. आता केळीचं पीक नाजूक पीक आहे, उलचा हवा आला की नाही पडून जाते. लाखो रुपये नुकसान त्या माणसात झालं आहे. केळीचे घडच्या घड त्या प्लाटात उभे झालते ना, पण या वारं उदानाच्या मनात काय आलं, चक्रीवादळासारखी स्थिती निर्माण झाली राजो. आणि पुराच्या पुरा बगीचा त्याचा जो आहे की नाही, पाहो किती मोठे मोठे केळं आलते हो तोळ्यावर. आता काय 8-10 दिवसात, 15 दिवसात याचा तोळ्याचा, एका महिन्यात तोळ्याचा कार्यक्रम होता. पण या निसर्गाच्या मनात काय आहे आणि काय नाही, काहीच नाही, कोणाच्या बापाचं ऐकून नाही राहिलं. बरं, खरं नाही ना, एक तिकडे सुलतानी संकट हायच आहे. आता हे आसमानी संकट आल्याच्यानं कास्तकारानं की नाही कोणाच्या तोंडाइकडे पा, बीजवही महाग झाली, दवाई महाग झाली, खतही महाग झाले, अन अंगाचा घाम गहू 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 कास्तकाराला की नाही पीक पाणी उभं करावं लागते. आणि हे पीक पाणी उभं केलं रे केलं, हे इकून असा तितंबा येते आणि कास्तकाराची की नाही पार मारून चालला हो. आता या ठिकाणी झालेलं नुकसान ते करा बॉ सर्वे. पा काही शेतकऱ्याला तुम्ही काही देता का? तुम्ही काय देता रे बाबा? देणारा देव आहे ना. थोडीशी तुटपुंजी मदत तुम्ही देसाल, पण शेतकऱ्याचं झालेलं नुकसान की नाही म्हणाल राजू लय वज्जर खराब वाटलं बरं बा. पा बरं पा, असा मोठा बगीचा होता हो, तुम्हाला काय सांगू, हा केळीचा ना पुरा पुरा बसला. आता कास्तकाराची गोट अशी व्हायला आहे की करते एक एक प्रयोग. मागं याचा संत्र्याचा बगीचा, तर संत्राला भाव संत्रा तोडून टाकला. आता म्हटलं येणं, आता येणं यावर्षी की नाही लावलं हे आपलं केळी, आणि केळी उठून उभी झालती, आलं ना वारं उदान आलं होऊन पुरा पुरा खक्काना वाजून गेला कास्तकाराचा. सांगा, हे आता कास्तकारानं कसंच करा बाबा. खताचे भाव जर म्हणसाल तर खताचे भाव बी इतके वाढून राहिले काहीच्या काही. चांगली केळी झालती ना, मस्त ठोकोय ठोकोय केळं झालते ना, पण झालं. आता पहा, चिंतातूर आहे शेतकरी उभा वावरात उभा, काय काय पाहून राहिला इकडे तिकडे, काही कोणी मदत करते काय? तर असा हा आसमानी संकटाच्यानं कास्तकाराची वज्जर वाके चालू आहे. काहीच नाही, कापसाले भाव नाही, सोयाबीनचं या वर्षी तर असं झालं की भाऊ समजून नाही राहिलं. आणि काय कास्तकारानं जीवन तर मोठं बेकारच कंडिशन आहे बाबा. आणि त्यात या निसर्गाचं काही खरं नाही ना, भल कोणाच टाईमले पाणी येऊन राहिलं. आता पाण्याचा टाईम आहे काय? हां, नंतर जून जुलै पावसाळा लागले की मोकळ्या ऊन तपेल. बरं, पाणी येते ते येते, जा वारं उदान येते, चक्रीवादळ सगळं फुर्र गुर्र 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 फिरते आणि पुरा कास्तकाराचा खकाणा करून पा काय घडसे, जीव तुटून राहिला पो पो. हे तुरखेडातली बातमी मी तुम्हाला दाखवली. हेच परिस्थिती इकडे पांढरीतही आहे, हेच परिस्थिती पत्रोटातही आहे.
साऱ्या इकडे हे परिस्थिती. त्या परवा दिवशीच्या याच्यात तर त्या कुष्टा तिकडे सुरवाळा चमक त्याही ठिकाणी वज्जर लोक नुकसान झालं. आणि हे तोरीखेड्यातून केळीची बातमी पहा. हे केळीची बातमी पाहिली राजो, असा जीव तुटून राहिला हो, काय करून काय नाही. आता सरकारी अधिकारी पंचनामा किंचनामा करतील, मग हेक्टरी केळीले 20,000 25,000 रुपये मदत भेटेल. सांगा आता काय करा कास्तकाराने? हे परिस्थिती होऊन बसल्यानं कास्तकाराचं की नाही, त्याला काय म्हणतात, आर्थिक संकटात सापडला. हे शिकेल सवरेल लोक आता दोन चार कपडे चांगले शर्टिंग कपडे घातले, चांगले चांगले लोक येतील, इकडे तिकडे धुरेदारे फिरतील, हो तुमचं हे नुकसान झालं ते नुकसान झालं करतील. आणि शेवटी काय भेटेल आर्थिक नुकसान. हे बातमी येऊन राहिली गावरान गावखेड्याची बातमी आणि गावखेड्याच्या भाषेत राजू बाबा खरी खरी हे परिस्थिती मी तुम्हाला दाखवली. सांगा आता या कास्तकार काय करेल बिचारा? हाय उभा बा, कोणतरी लोक येतील काय करेल. अहो तुमच्या खिशातली 100ची नोट पडली की नाही तर दिवसभर तुमचा जीव लागत नाही हो. आणि उभ्या वावरातलं हे कास्तकाराचं पीक डोळ्यात देखत पहा कसं उतानं पडलं आहे. अरे काय करा आता, अस्मानी सुलतानी संकटात महाबळीराजा की नाही निरा त्या वरवटा पाट्यात कसा मसाला बारीक होते तसा पार बारीक होऊन राहिला. बातमी जशा तशी. आपलं चॅनल gavran 90 करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. आपली भाषा टिकली पाहिजे बा बातमीच्या माध्यमातून, हा प्रयत्न आहे आमचा.